कोवाड परिसराला दरवर्षी महापुराचा मोठा फटका. फक्त पंचनामे आणि भरपाई नव्हे, तर ठोस पूर्वनियोजनाची गरज. शासन, स्थानिक स्वराज्य संस्था आणि समाज यांनी मिळून उपाययोजना कराव्यात.
चंदगड तालुक्यातील कोवाड आणि परिसरातील गावांना दरवर्षी महापुराचा भीषण फटका बसतो. निट्टूर, माणगाव, कामेवाडी, दुंडगे, राजगोळी या भागातील घरांपासून ते बाजारपेठांपर्यंत पुराच्या पाण्यानं अक्षरशः कहर केलाय. प्रत्येक पावसाळ्यानंतर हा मुद्दा चर्चेत येतो आणि नंतर विस्मृतीत जातो. ही साखळी तोडायची असेल तर तातडीनं ठोस शाश्वत उपाययोजना हाच एकमेव पर्याय आहे. गेल्या चार ते पाच वर्षात आलेल्या सलग महापुरांनी शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्यांचे कोट्यावधींचे नुकसान केले. कोवाडमधील संपूर्ण बाजारपेठ पाण्याखाली गेली होती. दुकानांमधील साहित्य कुजून गेलं, रस्त्यावर दुर्गंधी पसरली. शैक्षणिक साहित्य, अन्नधान्य, कपडे, स्टेशनरी, हॉटेल मालकांचं साहित्य सर्व काही पाण्यात वाहून गेलं. शेकडो कुटुंब उघड्यावर आली. या पार्श्वभूमीवर केवळ पंचनामे करून आर्थिक भरपाई देणं हा समस्या सुटण्याचा मार्ग नाही, कारण जी हानी होते ती भरपाईच्या आकड्यांपेक्षा अनेक पटींनी मोठी असते. त्यामुळं महापुराचं पूर्वनियोजन, नदीपात्रातील गाळ काढणं, गटारी आणि नाल्यांचं नियोजन, तात्पुरत्या नव्हे तर कायमस्वरूपी संरक्षक बंधाऱ्यांची उभारणी, नदीकाठावरील वसाहतींचं पुनर्वसन, पुराच्या पाण्याचा मार्ग स्वच्छ ठेवणं, आपत्ती व्यवस्थापन टीमच्या तैनाती, पूर पातळी चेतावणी यंत्रणा हे सर्व उपाय करणं आवश्यक आहे. शासन, स्थानिक स्वराज्य संस्था आणि सामाजिक संस्था आणि शेतकरी व्यापारी प्रतिनिधींनी एकत्र येऊन या भागाच्या गरजा आणि धोक्यांचा अभ्यास केला पाहिजे. महापुरानं कोवाडसारख्या गावांचं भवितव्य बदललं हे विसरून चालणार नाही. महापुरानंतरची दरवर्षीची झोप आणि विस्मरणाची सवय मोडून कोवाडसाठी आत्ताच शाश्वत उपाययोजनांचा आराखडा तयार केला गेला पाहिजे. अन्यथा पुन्हा तेच या विळख्यातून कोवाड कधीच बाहेर पडणार नाही.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.